काय खेळत आहे बाळा?
खेळ भांडे.
आ?
खेळ भांडे.
आणि भाजी कशाची चालू आहे? कशाची भाजी करताय?
पालकची भाजी.
अगं बाई, पालकाची भाजी. अं, स्वरांशी आणि ही काय करताय ग? तुम्ही काय करताय?
शिड्या बनवते.
आ, बघू द्या कशी बनवली शिडी. बघू दे थोडीशी अशी कर बरं, बघू दे मला. खूप सुंदर शिडी बनवत आहे ग तू. बा वाव. आणि नित्या, तू तिच्या जवळ बसलेली आहे. अगं बाई, बघत आहे कशी बनवत आहे शिडी स्वरांशी. आता ओवी बघू द्या काय बनवत आहे ओवी. गायत्री काय बनवत आहे ग? तुम्ही छान बनवलं ग, सर्कस सारखं खूप छान बनवलं. काय बनवलं ग तुम्ही?
मी बनवतो भिंगडी.
हा. आ?
भिंगडी.
भिंगरी. तू काय बनवत आहे गायत्री?
चिंगडी.
अगं बाई, तू रे, तू काय बनवत आहे? बघू दे काय बनवलं तू. अरे बापरे. आणि हे कोण बनवलं? जीवी, जीवी तिथं होय तू. ते कोणी बनवलं रे? बापरे, खूप छान रेलगाडी बनलेली आहे. वा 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 वा.